नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. यश राजेंद्र पातोंडे यांच्या घरी उभे असलेल्या वाहनावर टोल वसुली, नाक्यावर घोळ की नंबर प्लेटचा दुरुपयोग. वंचित बहुजन आघाडीचे नेते राजेंद्र पातोंडे. घरी उभे असलेल्या वाहनाचा कुरणखेड टोल नाक्यावर 120 रुपयेवर टोल वसुली करण्यात आल्याचा मेसेज. हा टोल नाक्यावर घोळ की नंबर प्लेटचा दुरुपयोग करण्यात आला आहे, याची चौकशी करण्याची मागणी वंचितचे नेते राजेंद्र पातोंडे यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक आणि खदान पोलीस स्टेशन यांच्याकडे ईमेलद्वारे तक्रारी केली आहे. वंचित बहुजन आघाडीचे नेते राजेंद्र पातोंडे यांचा मुलगा यश राजेंद्र पातोंडे यांच्या नावावर असलेल्या कायगर MH 30 BV 0303 ही चारचाकी गाडी त्यांच्या घरी उभी आहे. मात्र तरीही त्यांना कुरणखेड टोल नाक्यावर त्यांच्या नावावर असलेल्या वाहनावर टोल वसूल केल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. दिनांक 26 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 2 वाजता यशच्या मोबाईलवर त्याला कुरणखेड टोल नाक्यावर MH 30 BV 0303 गाडीवर 120 रुपये टोल वसूल केल्याचा मेसेज आला आहे. दिनांक 26 डिसेंबर 2024 रोजी सकाळपासून ही गाडी घरी उभी आहे, तरीसुद्धा त्या गाडी नंबरवर टोल कट केल्याचा प्रकार संशयास्पद आहे, राजेंद्र पातोंडे यांनी म्हटले आहे. एकतर बनावट टोल वसुली सुरू असावी किंवा खोट्या नंबर प्लेटद्वारे सदर टोल नाक्यावर गाडी पास झाली असावी, अशी शंका आहे त्यांनी व्यक्त केली आहे. टोल नाक्यावर असलेले CCTV footage तपासणी करून तातडीने कार्यवाही व्हावी, याकरिता राजेंद्र पातोंडे यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक व खदान पोलीस ठाणे आणि नॅशनल हायवे अथॉरिटी यांना तातडीने मेलवर तक्रार दाखल करण्यात आली आहे. हा अत्यंत गंभीर प्रकार असून त्याची तातडीने चौकशी होऊन कार्यवाही करण्याची मागणी देखील राजेंद्र पातोंडे यांनी केली आहे.
माझ्या मुलाच्या नावावरती रेनॉल्ट कायगर नावाचं एक वाहन आहे, ज्याचा क्रमांक आहे MH 30 BV 0303. आज दुपारी ही गाडी घरी उभी असताना मुलाच्या मोबाईलवरती एक मॅसेज आला की 2 वाजून 1 मिनिटांनी कुरणखेडच्या टोलनाक्यावरनं आपल्या नावाच्या गाडीवरती 120 रुपयाचा टोल कट झालेला आहे. मुळात हे वाहन जे आहे ते सकाळपासून घरी उभं आहे आणि असं असताना जर त्यावरती टोल कट झाला असेल तर ती निश्चितच चिंतेची बाब आहे. त्याचबरोबर यामध्ये दोनच शक्यता आहेत. एक तर त्या टोल नाक्यावर टोल वसुलीचा घोळ सुरू आहे, काहीतरी गैरप्रकार सुरू आहेत. त्याशिवाय अधिकृत रजिस्टर असलेल्या मोबाईलवर वाहनचालकाच्या नावाने पैसे कट केल्याचा मेसेज येऊ शकत नाही किंवा त्या नंबर प्लेटचा दुरुपयोग करून इतर कुठलं तरी वाहन तिथनं गेलेलं असेल. या संदर्भातली चौकशी व्हावी म्हणून मी जिल्हा पोलीस अधीक्षक असतील, खदान पोलीस स्टेशनचे ठाणेदार असतील आणि हायवे अथॉरिटी यांना ईमेलवरती तक्रार दाखल केलेली आहे. अपेक्षा व्यक्त करतो की पोलीस तातडीने त्या टोलवरच्या जे फुटेज आहेत त्याची तपासणी करतील.
याची पाळंमुळं जी आहेत ते आम्ही निश्चितपणे खोदून काढू की यामागे नेमका काय प्रकार आहे. वाहन घरी उभं असताना अशा पद्धतीने त्यावरचा टोल कट होत असेल तर त्याची चौकशी होणं गरजेचं आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.